आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते समीर भुजबळ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, निकाल नुकताच जाहीर झालेला आहे, दोन्ही गटाच्या आमदारांना शिवसेनेप्रमाणेच निकाल देत असताना पात्र ठरवले, काय सांगाल?
आरोप जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत आणि विधानसभा अध्यक्षांनी दहा शेड्यूल टेन शेड्यूलचा वापर जो आहे तो केला नाही, कारण की त्या संदर्भातलं एक जजमेंट जे आहे ते त्यांनी सांगितलं आणि त्यानंतरचा हा त्यांचा जो निकाल आहे त्यांनी दिलेला आहे असं मत आहे समीर भुजबळ यांचं.
त्यांनी जो काय निर्णय घेतलेला आहे तो निर्णय एक सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती एन राम यांनी जो काय निर्णय दिलेला होता, कर्नाटकामध्ये एक अशी परिस्थिती घडलेली होती, त्याचा आधार घेऊन त्यांनी त्याच्यामध्ये जे काही निर्णय दिलेला आहे त्याचा स सखोल अभ्यास करून हा त्यांनी तो निर्णय दिलेला आहे.
रोशन सर,
आता खरं म्हणजे आमची पण पेटिशन होती, तीसुद्धा त्यांनी रिजेक्ट केलेली आहे. तर आम्हाला आता सर्टिफाइड कॉपी आल्याच्या नंतर त्याचं वाचन होईल, वाचन झाल्याच्या नंतर आमचे वकील जे आहे पुढे त्याच्यावरती चॅलेंज करायची की नाही ते आम्हाला सांगतील.
नक्कीच सर, पण या निकालाचं वाचन करत असताना यामध्ये व्हीपचा उल्लेख असेल तो पाहायला मिळाला नाही.
नाही नाही असं व्हीप वगैरेचा हा जो विषय आहे तो इलेक्शन कमिशनने ऑलरेडी क्लिअर केलेला आहे, त्याच्यामुळे तो यांच्याकडे तो विषय नव्हता. विषय यांच्याकडे जे आहे ते डिस्क्वालिफिकेशन पिटिशनचा तो व्हीपचा नव्हता. व्हीपचा जो विषय आहे तो इलेक्शन कमिशनकडे होता, तो त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
एक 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 खरं तर आपण पाहतोय की दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवल्यानंतर शरद पवार गटाचे जे आमदार पात्र ठरले त्यांच्या विरोधात तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार
ते पेटिशन जे जे ऑर्डर जे आहे ते ऑर्डर आल्यानंतर आमचं त्याचं वाचन आमचे वकील लोक करते आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवू पुढे काय करायचे ते.
का? खरं तर धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते समीर भुजबळ.